पेठवडगाव तालुका हातकणंगले येथील भोपळे गल्लीमध्ये असणाऱ्या न्यू साई तरुण मंडळाच्या वतीने पेठवडगाव शहरातील अभिनंदन बबलू सालपे यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट सजीव देखावा पात्र स्पर्धा 2025 या वडगाव शहरातील मंडळासाठी दिल्या जाणाऱ्या ट्रॉफीचे अनावरण युवा नेते धैर्यशील सालपे, राजवर्धन बावडेकर पाटील, महेश माळी, सूर्याजी भोपळे, संस्थापक पुष्पराज भोपळे या मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष कार्तिक यादव, उपाध्यक्ष तनिष्क डोईफोडे, सदस्य पुनीत भोपळे, आदित्य भोपळे, सचिन डोईफोडे, राजू खोत, परिवर्तन भोपळे, द्वारकेश भोपळे, राजेश तांदळे, राज कोळी, अशोक सूर्यवंशी, ज्येष्ठ सदस्य अशोक सूर्यवंशी, विनोद भोपळे, सुनील भोपळे यांच्यासह मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पेठवडगाव शहरातील भोपळे गल्लीमध्ये असणाऱ्या न्यू साई तरुण मंडळाच्या या ठिकाणी. तर या मंडळाच्या वतीनं गेली 35 वर्ष झालं विविध उपक्रम राबवले जातात. आत्ताच त्यांच्या मंडळाच्या वतीनं पेठवडगाव आणि शहरातील स्वर्गीय अभिनंदन उर्फ बबलू शिवराव सालपे यांच्या स्मरणार्थ उत्कृष्ट सजीव देखावा व पात्र स्पर्धा 2025 या ट्रॉफीचा अनावरण सोहळा वडगावातील अनेक मान्यवरांच्या संपन्न झाला.
आपण मंडळाच्या माध्यमातून गेले 35 वर्ष विविध उपक्रम प्रत्येक वर्षी राबवत असतो. वर्षभर इतर सामाजिक उपक्रम आपण राबवत असतो. यावर्षी मंडळाच्या आपल्या 35वा वर्ष आपण साजरं करत आहोत. त्यानिमित्तानं आपण स्वर्गीय अभिनंदन उर्फ बबलू शिवाजीराव सालपे यांच्या स्मरणार्थ आपण पेठ वडगाव मर्यादित सजीव देखावा व उत्कृष्ट मूर्ती, परत पौराणिक देखावा अशा विविध प्रकारच्या कार्यक्रम आपण स्पर्धा ठेवलेल्या आहेत. त्या स्पर्धेचा आज आपण ट्रॉफींचा उद्घाटन सोहळा आपण आज घेतलेला आहे आणि त्या वितरण सोहळा हा उद्या संध्याकाळी होणार आहे. याबद्दल आम्ही ह्या वर्षीचे 2025चे आमचे अध्यक्ष आहेत कार्तिक यादव, उपाध्यक्ष आहेत तनिष्क डोईफोडे व आमच्या मंडळाचे इतर कार्यकर्ते या 2025मध्ये आपण पौराणिक देखावा आपण मंडळाच्या वतीने सादर केलेला आहे. सर्व मंडळाचे आमचे कार्यकर्ते असतील, पुनीत भोपळे असतील, अनिकेत चव्हाण असतील, सचिन डोईफोडे असतील, राजू चव्हाण, राजू खोत व इतर राज कोळी, इतर सर्व कार्यकर्त्यांनी यावर्षी अतिशय चांगल्या प्रमाणे मेहनत करून हा देखावा सादर केलेला आहे.
कॅमेरामन अनिकेत चव्हाणसह पत्रकार प्रकाश कांबळे, डिजिटल बंधूसाठी पेठवडगाव.